गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील आरोग्य सेवा अधिकतम सक्षम करण्यासाठी व रुग्णांच्या रुग्णसेवेसाठी पंढरपूर येथे अस्तित्वात असलेल्या शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे दोनशे खाटांच्या सामान्य रुग्णालयामध्ये रूपांतर करून आवश्यक आर्थिक तरतूद करावी अशी मागणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी दोन हजार एकवीसमध्ये तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्याकडे केली होती. तसेच पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी यात्रा कालावधीत लाखो भाविक येत असतात. तसेच एरवीही शेजारील अनेक तालुक्यातून इथे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या पाहता पंढरपुरात सर्व उपकरणांनी सज्ज असे दोनशे बेडचे रुग्णालय व्हावे अशी मागणी विधानसभेत लक्षवेधी प्रश्न उपस्थित करीतही आमदार आवताडे यांनी केली होती. पुढे राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर आमदार आवताडे यांनी आणखी ठोस पाठपुरावा केल्याचंही दिसून आलं होतं.
आमदार आवताडे यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडेही या मागणीची पूर्तता व्हावी यासाठी पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार आवताडे यांच्या विनंतीस मान देऊन निकषात बसत नसतानाही विशेष बाब म्हणून मंजुरी दिलेली होती.
याचीच परिणती म्हणून दोन हजार बावीस नोव्हेंबरमध्ये येथील शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे दोनशे खाटांच्या सामान्य रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्यात प्रस्ताव तत्कालीन राज्य शासनाने नमूद केल्याप्रमाणे शासकीय मान्यता दिली होती. यासाठी शासनाने तेरा कोटींचा निधीही मंजूर केला होता. जानेवारी महिन्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या कामासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती. आता पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील वरच्या मजल्यावर दोनशे बेडच्या विस्तारित कामाचा भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक चोवीस जून रोजी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला आहे. या उद्घाटन सोहळ्यास विविध खासदार, आमदार आदी लोकप्रतिनिधी तसेच वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, राज्याच्या आरोग्य सेवेतील वरिष्ठ अधिकारी विशेष आमंत्रित म्हणून उपस्थित राहणार असल्याचं निमंत्रण पत्रिकेवरून दिसून येत आहे. या पत्रिकेत आमदार समाधान आवताडे यांच्या नावाचा देखील उल्लेख असला तरी आमदार आवताडे यांनी या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमावर बहिष्कार घालणार असल्याची माहिती पंढरी वार्ताशी बोलताना दिली आहे. हा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महापूजेस पंढरीत आल्यानंतर करावा अशी आमची अपेक्षा होती. या निमित्ताने येथील अनेक महत्त्वपूर्ण मागण्याबाबत मुख्यमंत्र्यांना अवगत करून दिल्यानंतर त्याबाबत तातडीने सकारात्मक निर्णय जाहीर होईल अशी आमची भावना होती. मात्र आम्हाला विचारात न घेता व माहिती न देताच हा भूमिपूजन सोहळ्याचा घाट घातल्याचं आमदार आवताडे यांनी म्हटलं आहे.